आमदार बाहेरून आला चाळीसगावरून या ठिकाणी आला आणि आता मुक्ताईनगरला आम्हाला अक्कल शिकवायला लागला हे चाळीसगावचं पार्सल आम्हाला चाळीसगावला परत पाठवायचं चा आहे आणि यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे हे याच्यावरून दिसत आहे पाटील यांनी असा आरोप केला आहे की मला आपल्याकडून जीवनातून उठवण्याचा प्रयत्न केला जात आहे वे वेगवेगळे षडयंत्र जात आहे आमदार चंद्रकांत पाटलांच्या ह्या चोराच्या उलट्या बॉम्ब आहे मुळामध्ये चंद्रकांत पाटील यांची प्रवृत्तीच गुन्हेगारी आहे मागच्या कालखंडामध्ये चंद्रकांत पाटलांवर तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला होता त्या कालखंडामध्ये सहा महिने चंद्रकांत पाटील फरार होते एक गुंड प्रवृत्तीचा माणूस यांची याची ओळख कायमची राहिलेली आहे यांच्यासोबत जे कार्यकर्ते आहेत ते कसे आहेत ते सर्व समाज ओळखून आहे कोणत्या गुंड प्रवृत्तीचे कशा रीतीचे कार्यकर्ते घेऊन फिरतात हे आता जनता जवळून पाहत आहे एका कार्यकर्त्याने ते एका महिलेला फोन केला होता आणि त्या महिलेला सांगितलं होतं की रात्री माझ्याकडे ये वगैरे वगैरे आणि काय करायचं काय नाही करायचं का हे त्या फोनमध्ये टेप केलेलं आहे माझ्याकडे ते रेकॉर्डिंग आहे तो याचा कार्यकर्त्यांनी याचा ड्रायवर होता म्हणजे हा ड्रायव्हर कोणासाठी महिला मागवत होता महिलेच्या पतीला त्याने फोन केला होता ते रेकॉर्डिंग आजही माझ्याकडं आहे अनेक ठिकाणी अश्लील हरकत केल्याच्या नोंदी यांच्या स कार्यकर्त्यांच्या संदर्भामधल्या आहे आज मुक्ताईनगरच्या परिवर्तन चौकामधून मुली जातात शाळेमधल्या त्या कशा सांभाळून जातात ही सर्व लोक पाहत आहेत एकंदरीत पाहिलं तर या ठिकाणी गहू जो माणूस आहे त्याला ह्याने दडपसे न केलं त्याने याचा भ्रष्टाचार उघड केला गहू गहूखेड्याच्या मधुपाटलाने कारण रस्ताच केला नाही रस्त्याची बिलं काढले आणि त्याच्यावर दमबाजी करून त्याच्याकडून ते वधवून घेतलं परत दुसऱ्या दिवशी तर माझ्याकडे आले काल पाटील आणि त्याने परत स्टेटमेंट केलं की ह्यांनी माझ्याकडून दंबाजी करून स्टेटमेंट करून घेतलं असे दंबाजी करणारे आहे हल्ला झाला जो हल्ला किंवा जो गोळीबार झाला त्या गोळीबारामध्ये जो विकी गुरचळ आणि जो कुणी माणूस जे दोन माणसं पकडले गेलेले आहेत आणि जे पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे त्यातला जो गुरचळ आहे हा गुरचळ यांच्या नाडगावच्या मिरवणुकीमध्ये यांच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये सामील होता मी आमदारांना पहिला प्रश्न विचारला होता की याचा आणि तुमचा काय संबंध आहे ज्याला गोळीबारामध्ये पकडलेला आहे तुम्हीच तर गोळीबारासाठी प्रयत्न केले नाहीत ना हा तुमच्याबरोबर आहे का याचा खुलासा आमदाराने केला पाहिजे माझ्याकडे तर व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे ते व्हिडिओ रेकॉर्डिंग मी मीडियाला पण दिलेलं आहे तो खुसाल्यांच्या याच्यामध्ये फिरतो आणि दुसऱ्या दिवशी तोच गोळीबार करतो आणि पकडला जातो यात काय आहे गोहीत काय आहे तर गुप्पच काय यात खुलासा का करत नाही मारामारी गुंडगर्दी हे माझे ध्ये माझं पिंड नाही मी चाळीस पंचेचाळीस वर्ष झाले या मा विधानसभा क्षेत्रात काम करतो कधीही मी कुणालाही अशा स्वरूपाची दंबाजी केल्याचं उदाहरण नाही कुणाकडे अशा स्वरूपाचा जा भ्रष्टाचार केल्याचे उदाहरणं नाहीत कुणावरही अशा स्वरूपाचे हमले केल्याचे उदाहरणं नाही मी मागील पाच वर्षापूर्वी निवडणुकीमध्ये भाषणांमध्ये नेहमी सांगत होतो की, की तुम्ही जर याला निवडून दिलं तर या मतदारसंघामध्ये गल्लोगल्ली गुंडागर्दी वाढीला आज गावागावामध्ये गुंड पोचले जात आहेत पाच सात दहा गुंड गावागावामध्ये आहे आणि तेच गुंडागर्दी करतात तेच बॅनर फाडतात आणि आमचं नाव घेतात या ठिकाणी अशा स्वरूपाचे उद्योग हे यांच्या माध्यमातूनच सुरू आहे पण मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे आमचा निवडणूक प्रचार शांततेनं सुरू आहे सतरा ते एकोणीसमध्ये हेच करणार आहेत सगळे उद्योग आणि त्या संदर्भामध्ये ह्यांचीच गुंडगिरी प्रत्येक ठिकाणी चालेल म्हणून संवेदनशील मतदान केंद्रांची यादी मी निवडणूक आयोगाला कळवलेली आहे आणि त्या ठिकाणी पोलीस ठेवावं पोलिसांचा कडक बंदोबस्त मतदारसंघाचा असावा अशी मी मागणी केलेली आहे एकंदरीत आमदार बाहेरून आला चाळीसगाववरून या ठिकाणी आला आणि आता मुक्ताईनगरला आम्हाला अक्कल शिकवायला लागला हे चाळीसगावचं पार्सल आम्हाला चाळीसगावला परत पाठवायचं चा आहे आणि यांच्या पायाखालचे वाळू सरकलेली आहे हे याच्यावरून दिसत आहे